पुढील आठवड्यात दिवाळी सण येत असल्यामुळे बाजारपेठेत नागरिकांची तुफान गर्दी दिसून येते आहे. त्यामुळे अमरावती महानगरपालिका प्रशासनाने कोरोना नियम न पाळणाऱ्यांवरती कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. मागील वर्षी कोरोनामुळे दिवाळी साजरी करता आलेली नसल्याने यंदा मात्र दिवाळीची प्रचंड गर्दी आणि उत्साह नागरिकांमध्ये दिसून येतो आहे. मात्र नागरिकांमध्ये कोरोनाची भीती संपल्यातच जमा आहे. त्यामुळे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची शक्यता असल्याने महानगरपालिकेचे आयुक्त प्रशांत रोडे यांनी कोरोना नियम पाळा व लसीकरणाचे आवाहन केले आहे.
पुढच्या आठवड्यामध्ये दिवाळीचा सण आहे. वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा आपण दिवाळीचा उत्सव साजरा करत असतो. मागच्या वर्षी कोविड असल्यामुळे कुठलाही सण, उत्सव, त्योहार हा आपण चांगल्या प्रकारे नेहमीप्रमाणे साजरा करू शकलो नाही. कोविड कमी झाला असल्यामुळे मार्केटमध्ये, शहरामध्ये नागरिकांमध्ये अत्यंत उत्साह आहे. या उत्साहामध्ये आमच्या लक्षात असं आलेलं आहे की मास्कचा वापर करणे जवळजवळ बंद झालेला आहे. कोविड हा जरी आता कमी झाला असेल, बऱ्याच दिवशी शून्यावर आकडा असतो कोविडचा, परंतु कोविड संपुष्टात आलेला नाही. अजूनही बऱ्याच ठिकाणी कोविडचे केसेस निघत आहेत. तिसरी लाट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्यापर्यंत तिसरी लाट येऊ नये किंवा आपल्या कुटुंबामध्ये कोविड होऊ नये याकरिता प्रत्येक नागरिकांनी ज्या पूर्वीपासून आपण सूचना देत आहोत की सामाजिक अंतर ठेवणे, मास्कचा वापर करणे, सॅनिटायझरचा वापर करणे, ह्या बाबी आपल्याला प्रकर्षाने पाळायच्या आहेत. यासोबतच महत्त्वाचं आहे लसीकरण. सध्या मोठ्या प्रमाणात शासनाने विनामूल्य लसीकरणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याचा लाभ प्रत्येक नागरिकांनी घेणं आवश्यक आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात अमरावती शहरातील लोकांनी लसीकरण केलेलं नाही. ज्या ज्या लोकांनी अजूनही लसीकरण केलेलं नसेल त्यांनी कोविडचं लसीकरण महानगरपालिकेच्या केंद्रांवरती किंवा महानगरपालिका आता आम्ही वेगवेगळ्या प्रभागामध्ये आपल्या वस्तीमध्ये येऊन कॅम्प आयोजित केलेले आहेत, त्या कॅम्पचासुद्धा आपण पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने 18 वर्षाच्या वय झालेल्या प्रत्येक सदस्यांनी लसीकरण करून घ्यायचं आहे, दोन्ही डोस. त्याचप्रमाणे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.